उरलेल्या चपात्यापासून खमंग आपण नाश्ता बनवूया. ही 5 चपात्या उरल्या होत्या बघा, त्याचं मस्तपैकी पेस्ट करून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये बारीक. 2 चमचे तेल टाकलेलं आहे, कांदा टाकलेला आहे, टोमॅटो टाकलेला आहे ह्याच्यात. मस्त याला लालसर होईस्तोवर परतायचं आहे आपल्याला छानपैकी. एक 5 मिनटं याला परतू द्यायचं आहे चांगलं. आता थोडीशी अद्रक लसणाची पेस्ट टाकलेली आहे मी ह्याच्यामध्ये, हे मीठ टाकलेलं आहे बघा. अजून एखादा मिनटं त्याला परतू द्यायचं आहे. ह्याच्यात एक अंडं टाकून देऊया आपण. उकडलेले आपल्याला ह्याच्यात 2 अंडे टाकायचे आहेत. थोडंसं हो का, हे उकडलेले अंडे टाकलेले आहेत. थोडंसं लाल तिखट आणि हळद टाकलेले आहे. आता ह्याला छानपैकी एक 5-7 मिनटं चांगलं परतून घेऊया आपण. मस्तपैकी फ्राय करायचं आहे, म्हणजे आपल्या नाश्ता छान होतो आहे चपातीचा सुशीला, अंडा चपातीचा सुशीला आहे हा. एक बार बनवून पहा, खूप छान लागतंय. वरून कोथिंबीर टाकलेली आहे मी छानपैकी. अजून एक याला 2 मिनटं परतवायचं आहे. हां, आता आपण हे बघा, हे चपातीचं ते वाटण केलेलं आहे. छानपैकी याला मिक्स करूया. आता एक जीव करायचा आहे यांना, म्हणजे स्वादिष्ट आणि चवदार लागतंय असं खायला पण खूप छान लागतंय. आमच्या मुलांना पण खूप आवडते, म्हणून असे उरलेले चपात्या असल्यानं फेकून नाही द्यायचं, त्याचं असं काहीतरी काहीतरी बनवून चारायचं, म्हणजे आपलं अन्नपाणी पण वाचतंय आणि वेस्ट बी जात नाही. आवडलं तर नक्की like, share, subscribe please my channel. हे बघा, आपला सुशीला तयार झालेला आहे.